नमस्कार कोल्हापूर प्रेमींनो, कोल्हापूर डायरीमध्ये आपले स्वागत. आज आपण जात आहोत श्री क्षेत्र आदमापूर या ठिकाणी, कोल्हापूर गारगोटी या मार्गावरून. कोल्हापूरपासून अवघ्या 50 किलोमीटर अंतरावरती आदमापूर हे गाव आहे.
नमस्कार, आपण आलेलो आहोत शेळेवाडीमध्ये प्रसिद्ध ज्योतिर्लिंग बर्फी या ठिकाणी. येथे ठिपकुर्लीची बर्फी म्हणून ही बर्फी प्रसिद्ध आहे. तर ती कशी बनते हे आज आपण पाहूया. यामध्ये काय काय वापरलं जाते?
दूध आणि साखर.
फक्त दूध आणि साखरच. बर्फी व्हायला किती वेळ लागतो?
2 तास लागतात.
आदमापूरला जातानाच शेळेवाडी हे गाव लागते. येथे आपण आलेलो आहोत ज्योतिर्लिंग बर्फीमध्ये. येथे जवळपास 50 लिटर दुधापासून रोज ही खव्याची बर्फी बनवली जाते. ही बर्फी ठिपकुर्लीची बर्फी म्हणून प्रसिद्ध आहे. तेथेच जवळ ठिपकुर्ली हे गाव आहे. ही बर्फी चुलीवरती बनवली जाते.
फक्त दूध आणि साखर वापरून बनवलेली ही खवा बर्फी अतिशय चविष्ट लागते. तुम्ही येथे येऊन नक्की ट्राय करा.
याच मार्गावरती पुढे बिद्री हे गाव लागतं. इथे दत्त महाराजांचे अतिशय सुंदर मंदिर आहे.
सत्वर जो अन तमो गुणाचा रूपाने अगाध ज्याची माया.
दत्त महाराजांचे दर्शन घेऊन आम्ही चाललो पुढच्या प्रवासाला. मुधाळ तिठ्यावरून डाव्या बाजूला टर्न घेतल्यास तेथून अवघ्या 2 किलोमीटरच्या अंतरावरती आदमापूर हे गाव लागतं. आता आपण पोहोचलेलो आहोत श्री क्षेत्र आदमापूर या ठिकाणी. मंदिराकडे जाण्यासाठी पुलाच्या खालून हा मार्ग आहे. श्री संत Balumama यांनी वयाच्या 74व्या वर्षी 4 सप्टेंबर 1966 रोजी आदमापूर येथे समाधी घेतली. समाधीनंतरही श्री संत Balumama आपल्या भक्तांना अनेक अनुभव देत असल्याच्या दंतकथा प्रसिद्ध आहेत. नारळ अगरबत्ती घेऊन दर्शनासाठी आत जात आहोत. ही दर्शनासाठीची रांग आहे. मंदिराचा परिसर अतिशय भव्य आहे आणि येथे येऊन खूप प्रसन्न वाटत आहे. श्री संत Balumama हे भगवान शंकराचा अवतार आहेत. गाभाऱ्यात मामांच्या देहावर बांधलेली समाधी आहे. जवळ खडावही पूजलेल्या आहेत. पूर्ण आकाराची बाळूमामांची मूर्ती पाहून प्रत्यक्ष पाहिल्याचा आनंद अनुभवतो. दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर असा भंडारा लावला जातो. ज्या ठिकाणी भंडारा लावला जातो तिथेच दत्त महाराजांचे छोटेसे मंदिर आहे आणि त्याच्यासमोरच आता हे भजन चालू आहे.
येथे नारळ फोडून दिले जातात. कापूर आणि अगरबत्ती लावण्यासाठी येथे ही स्वतंत्र सोय केलेली आहे. मंदिराच्या अगदी समोरच हे पिंपळाचे झाड आहे. असे मानले जाते की जर नाणे याला चिकटले तर आपल्या मनातील इच्छा पूर्ण होतात. त्यासाठी नाण्यावरती भंडारा घेऊन हे चिटकवले जाते. ज्याचे नाणे चिकटेल त्याची इच्छा पूर्ण होते. या ठिकाणी लांबून आलेले भाविक विश्रांती घेतात. हे धान्य जमा करण्याचे ठिकाण आहे. येथे तुम्ही तुमच्या स्वइच्छेने धान्य दान करू शकता. मंदिराच्या परिसरातच हे प्रसादाचे असे भरपूर स्टॉल्स आहेत. घोंगड्यांचे स्टॉल्स सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. भरपूर प्रकारची घोंगडी सुद्धा इथे मिळतात. भाविकांसाठी येथे रोज प्रसाद असतो. आदमापूर दुजे झाले पंढरपूर.
Balumama वैद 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 हो, त्यान मेंढ्या केल्या पैद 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 हा. रुद्राचा अवतार थोर ह्यो राहतो आदमापुरा, उधळूनी भंडारा हा ज्ञान गंगेची अमृतधारा. रेशमी फेटा, रेशमी फेटा, रेशमी फेटा मस्तकी त्याला सोन्याची किनारे, दिसे रूप मनोहर नजारा तेज तलवारे. Balumama वैद वैद वैद.